नमस्ते, मी वैद्य अतुल बाबासाहेब देशमुख, डायरेक्टर, Shri Vishwagandh Ayurved Panchakarma hospital, Sangamner. आज आपण सायटिकाविषयी जरा माहिती घेऊयात. सायटिका म्हणजे काय, की याला आयुर्वेदामध्ये गृध्रसीवात असं म्हटलं जातं. आपल्या कमरेचे जो मणके असतात ते साधारण पाच मणके कमरेमध्ये असतात आणि त्याच्या खाली माकडहाडाचे पाच आणि शेवटचे कॉक्सिक्स नावाचे चार वर्टिब्रे असतात किंवा चार मणके असतात. तर माकडहाडाच्या मणक्यांपासून त्याच्यावरचे जे कमरेचे मणके असतात त्या दोघांच्या याच्यापासून एक सियाटिक नर्व नावाची एक मज्जातंतू बाहेर पडत असतो. तो कमरेपासून तर अगदी पायापर्यंत गेलेला असतो, म्हणजे टाचेपर्यंत. ज्यावेळेस कुठल्याही कारणामुळे ज्या सियाटिक नर्ववर जर प्रेशर पडतात, दाब पडतो, त्यावेळेस जी वेदना सुरू होते आणि ती कमरेपासून तर पायापर्यंत जाते, त्याच्यामध्ये त्याला सियाटिका असं म्हटलं जातं. आणि ह्याचं वय वर्णन आयुर्वेदामध्ये गृध्रसीवात असं म्हणून आयुर्वेदामध्ये याचं वर्णन केलेलं आहे. आता बऱ्याच वेळेस हा गृध्रसीवात किंवा सियाटिका हे लक्षण स्वरूपात देखील आपल्याला बघायला मिळतं इतर आजारांमध्ये आणि खूप म्हणजे किंवा काही काही वेळेस मध्ये हा स्वतंत्र आजार म्हणून देखील आपल्याला बघायला मिळतो. ज्यावेळेस हा आपल्याला लक्षण स्वरूपात जर आपण याचा विचार जर केला तर प्रामुख्याने मूळव्याध असेल, वातजग्रहणी नावाचा एक आजार असेल, वातज गुल्म नावाचा एक आजार असेल, नंतर आपल्या टीबी किंवा राजयक्ष्मा ज्याला म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये देखील आपल्याला कमरेमध्ये दोष हा आजार होऊ शकतो. त्याच पद्धतीने बऱ्याचशा खोकल्याचे प्रकार असतील किंवा दम्याचे प्रकार असतील याच्यामध्ये देखील आपल्याला हा गृध्रसीवात किंवा सायटिका जो आहे आपल्याला लक्षण स्वरूपात बघायला मिळतो. आणि स्वतंत्र आजार मधून मधून आपल्याला हा बघायला मिळतो. तसेच स्वतंत्र आजार म्हणून आपल्याला बघायला मिळतो त्यावेळेस आपले कमरेतले जे काही मणके असतात, विशेषतः चौथा पाचवा मणका जो आहे कमरेचा, त्यातली जो काही गादी असते, गादीची जर झीज झालेली असेल, गादीला फुगा आलेला असेल, गादी जर अशी झिजून बाहेर आलेली जर असेल, अशा वेळेस दोन मणक्यातलं अंतर कमी होऊन त्या सियाटिक नर्ववर दाब येऊन आपल्याला तिथून कमरेपासून खाली पायापर्यंत वेदना त्यातून सुरू होतात. आणि त्याच्यामध्ये पुन्हा दोन प्रकार भाग येतात. एक असतो कमरेपासून तर मांडीपासून, मांडीच्या पुढच्या भागापासून वेदना जाणं. जो शक्यतो तिसरा चौथ्या मणक्यातला जर गादीची झीज होऊन त्याला जर फुगा आलेला असेल किंवा त्यातलं अंतर कमी होऊन ह्या पद्धतीच्या वेदना होतात. आणि दुसरा एक प्रकार असतो तो कमरेपासून सीट, कंबर, सीट, मांडी, पोटरी आणि टाच अशा मागच्या बाजूने वेदना जाणं, याला पोस्टोलॅटरल पेन असं म्हटलं जातं. तर ही शक्यतो चौथा पाचवा मणका जो असतो कमरेचा त्याच्यामधले जर अंतर कमी झालेले जर असेल त्यामध्ये अशा पद्धतीच्या वेदना आपल्याला बघायला मिळतात. याची कारणं बरीच आहे, विशेषतः चुकीच्या पद्धतीने बसणं, वयाचा भाग, त्याच पद्धतीने निकस अन्न खाणं, डाळी कडधान्याचा आहारामध्ये वापर जास्त असणं, त्याचप्रमाणे कुठल्याही कारणामुळे कमरेला जर काही मार लागलेला असेल, पडले असेल, त्यांना देखील हा सियाटिका आजार होऊ शकतो. बऱ्याच जणांची पोटं मोठी असतात त्याच्यामध्ये देखील सियाटिका सारखा आजार निर्माण होऊ शकतो. आणि आघात ही त्याचं एक दुसरं एक म्हणजे जसं कारण आहे, प्रमुख कारण आहे. अशी त्याची काही कारणं आहेत सियाटिकाची. तर याच्यामध्ये वेदनेमध्ये दोन प्रकार असतात.
एक असतं कमरेपासून खाली पायापर्यंत वेदना जाणं, याला आयुर्वेदामध्ये गृध्रसी वाताचा तुणी नावाचा प्रकार म्हटलं जातं. आणि दुसरा प्रकार असतो तो म्हणजे पायापासून तर कमरेपर्यंत वेदना येणं, याला आयुर्वेदामध्ये गृध्रसी वाताचा किंवा सियाटिकाचा प्रतुणी असा प्रकार म्हटलं जातं. सगळ्या याच्यामध्ये बेसिकली काय होतं की जी मणक्यातली जी गादी असते, गादीची झीज होणं, तिला फुगा येणं हे त्याचं प्रमुख कारण असतं. जसं आपल्याला सांध्यांमध्ये वंगणाची गरज असते, तसं मणका देखील एक प्रकारचा सांधाच आहे, त्याला देखील वंगणाची गरज असते. आणि ती मणक्याची जी काही सगळी आहे ती मणक्याची प्रमुख ताकद म्हणजे त्याची गादी असते. मणक्यातली गादीची जर कुठल्या कारणामुळे झीज झालेली असेल, तिची ताकद कमी पडून किंवा त्याचे पोषण कमी होऊन ज्यावेळेस गादीची झीज होते त्यावेळेस हा सियाटिका आजाराची सुरुवात होत असते. याची आता आपण सियाटिकाची कारणं बघितली, त्याचे लक्ष म्हणजे काही प्रकार बघितले आणि त्याचे जे काही लक्षणं ती देखील आपण बघितली. आता आपण याच्या काही उपचारांकडे जाऊ, सियाटिका उपचारांच्या कडे जाऊ, जो की प्रमुख भाग आहे. याच्यामध्ये दोन पद्धतीने उपचार केले जातात. काही आपण घरगुती उपाय देखील प्राथमिक अवस्थेमध्ये करू शकतो. दुसरा भाग असतो तो ज्यावेळेस प्राथमिक अवस्थेमध्ये उपचार करून ज्यावेळेस हा सियाटिका बरा होत नाही त्यावेळेस आमच्यासारख्या वैद्यकडून त्याच्यामध्ये योग्य ते उपचार घेणं हा दुसरा भाग येतो. तर सियाटिकामध्ये प्राथमिक उपचारामध्ये घरगुती उपायामध्ये जर आपण जर बघितलं तर प्रामुख्यानं एरंडेल तेल जे असतं, एरंडेल तेलाचं कमरेला हलक्या हाताने मॉलिश करणं, एरंडेल तेल नियमितपणे दुधामधून म्हणा किंवा बडीशेपेच्या काढ्यामधून म्हणा पोटातून जर घेतलं आपण बडीशेप सुंठीच्या काढ्यामधून, तर त्याने देखील आपल्याला सियाटिकावर आपल्याला मात करायला त्यांना मदत होत असते, त्याचा त्रास कमी व्हायला मदत होत असते. त्याच पद्धतीनं बडीशेपाचा समजा तिथं गरम गरम लेप जरी घातला, बडीशेप आणि एरंडाच्या बियांचा लेप जर दुधामध्ये शिजवून तिथं जर घातला थोडं हिंग टाकून, त्याने देखील आपण सियाटिकावर मात करू शकतो, त्या त्रास कमी यायला मदत होते. त्याचप्रमाणे एरंडीची जी बी असते, एरंडाच्या बीचा वरचा साल आणि आतला नार काढून ती आणि सुंठीची खीर जर दुधामधून जर नियमितपणे घेतली त्याने देखील आपण गृध्रसी वातावर किंवा सियाटिकावर मात करू शकतो. अळीव आणि सुंठीची खीर पोटातून घेणं याने देखील आपण सियाटिकावर मात करू शकतो. हे सगळे घरगुती उपाय आहेत, त्याच्यातून हा नक्कीच आपल्याला सियाटिकावर मात करण्यास मदत होईल. पण एवढं करून पण जर आपल्याला काही फरक पडत नसेल, त्रास तसाच असेल किंवा त्रास वाढत जात असेल तर नक्कीच तुम्ही आमच्यासारख्या वैद्याचा सल्ला घ्या, जेणेकरून तुम्ही सियाटिकावर पूर्णपणे आयुर्वेदिक उपचाराच्या माध्यमातून बरे होऊ शकता. आता आयुर्वेदिक उपचारामध्ये जर आपण याचा जर विचार केला तर प्रामुख्यानं याच्यामध्ये काय असतं की मणक्याची जी गादी असते, गादीला ताकद देणं खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी दोन वनस्पती आम्ही वापरतो, एक असते अश्वगंधा आणि दुसरी असते बला. बलेचं मूळ दुधामध्ये शिजवून जर घेतलं तर मणक्यातल्या गादीची ताकद वाढवून त्यातनं सियाटिका बरी व्हायला मदत होते. दुसरा प्रकार असतो अश्वगंधा जी आहे, अश्वगंधेचं जर पावडर, मुळाचा पावडर जर पोटातून जर घेतला दुधासोबत, त्यांनी मणकाच नव्हे शरीरातली हाडं, सांधे सगळेच तंदुरुस्त होतात, शरीरातल्या स्नायूंचं देखील बळ त्यातनं वाढतं आणि त्या अश्वगंधेमुळे देखील आपण सियाटिकावर मात करायला त्यांनी मदत होत असते. बलेचं मूळ, अश्वगंधेचं मूळ, त्याचं दुधातून पावडर घेणं, त्याच्यासोबत एक रससिंदूर नावाचं औषध, रससिंदूराचा जर वापर पोटातून जर आपण जर केला तर त्यांनी आपण सियाटिकावर पूर्ण निश्चितच मात करू शकतो. इतरही अनेक औषधं असतात, ते रुग्णाच्या कंडिशननुसार औषधं बदलतात. जसं एखाद्याला मूळव्याधीमधून जर गृध्रसीवात सियाटिका झालेला असेल त्याला मूळव्याधीचे उपचार करावे लागतात.
एखाद्याला गुल्म वातज गुल्म असतो, एखाद्याला वातज ग्रहणी असते, म्हणजे पचनाचे आजार आहेत, विकार आहेत सगळे, त्याच्यामध्ये ऍसिडिटी सारखे त्रास आपल्याला बघायला मिळतात. तर त्यातून ज्याला एखाद्याला जर सियाटिका झालेली असेल, गृध्रसीवात झालेला असेल, एखाद्याला बद्धकोष्ठतेमधून गृध्रसीवात जर झालेला असेल, त्याला त्या मूळ आजाराचे उपचार जर आपण करून त्याचे जर उपचार केले तर हा गृध्रसीवात शंभर टक्के पूर्णपणे बरा होऊ शकतो. आणि त्याच पद्धतीनं याच्यामध्ये योगराज गोळी नावाची गोळी असते, त्याचा दूध तुपातून किंवा दूध आणि एरंडेल तेलातून नियमित वापर केला त्यांनी आपण गृध्रसीवातावर किंवा सियाटिकावर मात करू शकतो. तसंच महावतीदंस नावाची गोळी असते, ती देखील याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने परिणाम देते. अशी काही औषध याच्यामध्ये असतात, ती वापरावी याच्यामध्ये, ती सियाटिकावर आपण मात करू शकतो. स्त्रियांमध्ये स्त्रियांच्या आजारामुळे, पाळीच्या तक्रारीमुळे जर हा गृध्रसीवात झालेला असेल, सियाटिका झालेला असेल, त्यांना त्या पद्धतीचे औषध विशेषतः चंद्रप्रभा वटी नावाची गोळी असते, त्याचा वापर जर केला आपण तर आपण हे गृध्रसीवातावर मात करू शकतो. आणि याचा प्रमुख भाग जो आहे उपचाराचा तो म्हणजे पंचकर्माची बस्ती चिकित्सा आणि उपनाह स्वेद चिकित्सा, रक्तमोक्षण चिकित्सा, विद्धकर्म चिकित्सा आणि अग्निकर्म चिकित्सा. आता वेदना आहे म्हटलं वेदनेवर आपल्याला मुक्त तर व्हायच व्हावंच लागेल. त्यासाठी काय करायचं, आपण आम्ही वैद्य मंडळी आयुर्वेदामध्ये काय करतो की विद्धकर्म, अग्निकर्म आणि रक्तमोक्षण, विशेषतः जलौकाचरण हे तीन गोष्टी याच्यामध्ये सियाटिका गृध्रसीवातामध्ये करतो. त्यांनी तत्काळ वेदना कमी व्हायला मदत होते. अक्षरशः लंगडत रडत आलेले रुग्ण हे उपचाराच्या माध्यमातून दवाखान्यातून हसत हसत घरी जातात, इथपर्यंत याचे सुंदर आणि तत्काळ परिणाम याचे मिळत असतात. दुसरा प्रकार असतो तो म्हणजे उपनाह स्वेदाचा. औषधयुक्त तेलाचे, औषधयुक्त भाताचे शेक याच्यामध्ये जर आपण केले गृध्रसीवातामध्ये कमरेपासून खाली पायापर्यंत, त्यातनं आपण ह्या वेदनेवर पटकन आपल्याला मात करायला मदत होते. आणि सगळ्यात प्रमुख उपचार याच्यामध्ये असतो तो म्हणजे पंचकर्मातली बस्ती चिकित्सा. बस्ती करणं म्हणजे काय करणं की औषधांना सिद्ध केलेलं तेल किंवा काढा असेल तर शौचाच्या जागेतनं शरीरामध्ये सोडला जातो. आणि याच्यामुळे काय होतं की जी मणक्यातली जी काही गादी असते, आपण बघितलं की गादीची झीज होण्यामुळेच बऱ्याच वेळेस सायटिका होतो. तर गादीची ताकद वाढण्याचं कार्य बस्तीमुळे प्रामुख्याने होतं आणि त्याच्यामुळे आपण सियाटिकावर मुळापासून तत्काळ म्हणजे लवकर बरं व्हायला आपल्याला बस्तीच्या माध्यमातून शक्य आहे. त्याच्यामुळे बस्ती हा पंचकर्मातला उपचार जो आहे तो सियाटिकावर लवकर बरं करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने परिणाम देत असतो. त्याचा वापर देखील याच्यामध्ये आम्ही वैद्य मंडळी आमच्या प्रॅक्टिसमध्ये करत असतो. त्याच्यामुळे बस्ती, योग्य ती औषधं, योग्य ती योगासनं, योग्य तो आहार याच्या माध्यमातून या जर आपण सियाटिकाकडे जर बघितलं आणि त्याचे उपचार जर तज्ञ वैद्याच्या सल्ल्याने जर घेतले तर सियाटिका आजार हा शंभर टक्के पूर्णपणे बरा होऊ शकतो. धन्यवाद.